हाय हॅलो नमस्ते. चला तर बघूया आपण झटपट होणारी सर्वांची आवडते म्हणजे आपले shankarpali. हे shankarpali तर सर्वांना खूपच आवडतात आणि बनवायला पण एकदम सोप्या पद्धतीने सांगते मी. एकदम सोपी रेसिपी आहे, याला जास्त काय तामझाम करायची गरज नाही. त्यासाठी सुरुवातीला काय करायचं, एक कप पाणी एक कप दूध घ्यायचं. हे मिश्रण चांगलं खळखळून उकळी द्यायची. जेव्हा हे मिश्रण उकळी येते ना, त्याच्यामध्ये तुम्ही डालडा किंवा तूप टाकू शकता, ऑप्शनल दोन्ही पण ऑप्शन आहे तुमच्याकडे. मी ह्याच्यामध्ये डालडा टाकलेला आहे एक कप. हा डालडा आणि पाणी आणि दूध हे मिश्रण चांगलं उकळू द्यायचं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये साखर पण एक कप टाकायची. जर तुमच्याकडे गोड जास्त खाणारे असेल तर त्याच्यामध्ये कमी जास्त तुम्ही साखरेचे प्रमाण करू शकता, काही ऑप्शन आहे तुमच्याकडे. जर डायबेटिक असेल घरामध्ये तर तुम्हाला कमी पण प्रमाणात तुम्ही हे करून त्यांना देऊ शकता, कारण आजकाल डायबेटिकचे प्रमाण खूप वाढलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी वेलची पूड आणि बडीशोप पण मिक्स केलं आहे, कारण फ्लेवर हे छान होतं आणि लहान मुलांना पण हे खायला कुरकुरीत असे मस्त लागतात. हे चांगले मिश्रण आहे ना पूर्ण एकत्र उकळून द्यायचं, कारण साखर हे जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत हे चांगलं मिश्रण उकळून घ्यायचं आणि उकळल्यानंतर गार करून हे परातीमध्ये टाकून द्यायचं. जेव्हा कोमट असतं, जेव्हा आपल्याला वाटते बाबा ठीक आहे आपण आपल्या हाताला सहन होईल असं बघ चेक करायचं, कारण गरम गरम ह्याच्यामध्ये पण नाही, थोडंसं गार झाल्यानंतर हे मिश्रण आपण तिंबायला घ्यायचं. म्हणजे जसं आपण गव्हाचं पीठ तिंबतो त्या प्रकारे तिंबलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये थोडासा मैदा टाकायचा. मैदा हा तुम्ही बघत बघत टाका, एकदम पण टाकू नका आणि कमी पण टाकू नका, कारण मिश्रण हे जेवढं आहे तेवढं त्याच्यामध्ये मैदा मावेल एवढंच तुम्ही मिश्रण आरामात एकदम हलक्या हाताने तिंबा आणि मऊसुद्धा असा गोळा तयार करत ना तुम्ही एकदम मस्त असे कुरकुरीत होतात हे की बसत. ह्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा एकदम एक किंचित टाकलेला आहे मी, माझ्याकडनं ते स्किप झालेलं आहे. तर हे बघा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा तुम्ही. मस्त असं मिश्रण झाल्यानंतर हे बघा एकदम आपण जसं प प चपातीसाठी तिंबतो ना पीठ तसंच पण एकदम सॉफ्ट असं तिंबून घ्यायचं. हे बघा मस्त असा आपला गोळा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये काय करायचं, आपण चपातीपेक्षा थोडीशी जाडसर लाटी घ्यायचं, जेणेकरून आपल्याला शंकरपाळे हे थोडेसे जाड करायचे असतात, कारण ते डबल टिबल लेअर हे ऑटोमॅटिक सुटून जातात त्याला. तर ते थोडं चपातीपेक्षा थोडासा हा गोळा जास्त घ्यायचा आणि मस्त असे हाताने गोल करून घ्यायचं. हे बघा किती सॉफ्ट असं पीठ झाले ना, किती मस्त. आणि एकदम हलक्या हाताने, ह्याला काही जास्त वेळ लागत नाही, एकदम हलक्या हाताने हाताने जशी चपाती बनवतो ना तशी ह्याची लाटी बनवून घ्यायची. जेव्हा लाटी बनवून घेताना तेव्हा एकदम जाडसर पण नाही करायचं, थोडीशी पातळ पाहिजे, थोडंसं जाड ठेवायचं आणि चारी बाजू कट करून घ्यायचे. त्याच्यामध्ये शंकरपाळ्याचा आकार तुम्ही जसा हवा तसा देऊ शकता, असं काय नाही की असंच दिलं पाहिजे, त्रिकोणी पण देऊ शकता आणि चौकोनी पण देऊ शकता. तुम्ही तुमच्या मनानुसार तुम्ही चॉईस करू शकता, असं काही नाही. त्याच्यानंतर हे एक एक शंकरपाळी अशी काढून घ्यायची आणि तेल कडकडीत गरम करायचं आणि एकदम मंद आचेवरती नंतर गॅस बारीक करून एकदम बारीक गॅसवरती एकदम स्लो करून एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे.
दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आरोग्यदायी जीवन लाभो सर्वांना ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. हे बघा, पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे पूर्णपणे हे फ्राय करून घ्यायचं. ह्याचा कलर हा पूर्णपणे चेंज झाला पाहिजे. जेव्हा व्हाईट असतो ना आपला, जेव्हा आपण पांढरा होतं त्याचा पूर्ण गोल्डन म्हण येईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत चला चांगलं असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तुम्ही जेव्हा तेलामध्ये चांगलं फ्राय करता ना तेव्हा ते खूप दिवस टिकतात आणि त्याला वास पण कोमट येत नाही. त्याच्यामुळं तुम्ही तळते वेळेस खूप छान पद्धतीने तळलात ना त्याला काही होत नाही. एकदम मस्त असे कुरकुरीत महिनाभर असे आपले शंकरपाळे मस्त असे राहतात. हे बघा किती छान कलर आला ना त्याला. असे मस्त अशा रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा खूप छान असा कलर आलेला आहे त्याचा. ह्या अशा कलरमध्येच आपण पूर्णपणे कलर झाला तर हे म्हणजे मस्त असे मग काढून घ्यायचं. मस्त खा आणि मस्त राहा. दीपावलीच्या सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा.